तुम्हाला माहिती आहे चंद्रावर पहिलं पाऊल टाकणाऱ्या मानवाचं नाव काय? नील आर्मस्ट्रॉंग. मला सांगा, खरंच नील आर्मस्ट्रॉंगच चंद्रावर पहिलं पाऊल टाकणार होता का? उत्तर आहे नाही, तो नव्हता टाकणार. नासाच्या अपोलो मिशनच्या योजनेनुसार अपोलो मिशनचा प्रमुख पायलट होता एडविन सी अल्डारिन. तो अमेरिकेचा नौसैनिक होता, स्काय वॉकिंगचा त्याला अनुभव होता, म्हणून त्याची प्रमुख पायलट म्हणून निवड केलेली. आणि त्याचा सहाय्यक पायलट, को पायलट नील आर्मस्ट्रॉंग, तो अमेरिकन नौदलात होता आणि तो एडविन सी अल्डारिन बरोबर दिलेला. हे अपोलो यान ज्यावेळी चंद्रावर पोहोचलं त्यावेळी नासाच्या स्पेस स्टेशन सेंटरमधनं पहिला संदेश आला, पायलट फर्स्ट. आता पायलट फर्स्ट म्हणजे एडविन सी अल्डारिन ताडकन उठला आणि निघाला. पण चंद्रावर पाऊल टाकायच्या अगोदर त्याच्या डोक्यात प्रश्नाचं थैमान माजलं. मी चंद्रावर पाऊल टाकलं आणि चंद्राच्या गुरुत्वाकर्षणानं मला खेचूनच घेतलं तर, मी चंद्रावर पाऊल टाकलं आणि चंद्राच्या वातावरणात मी जळूनच गेलो तर, या प्रश्नात तो अडकला. तोपर्यंत नासाच्या स्टेशनवरनं दुसरा संदेश आला, को पायलट नेक्स्ट. आणि को पायलट नेक्स्ट म्हणल्याबरोबर नील आर्मस्ट्रॉंग पुढे झाला आणि त्यांनी चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं. आणि जगाच्या इतिहासामध्ये चंद्रावर पहिला पाऊल टाकणारा मानव म्हणून नील आर्मस्ट्रॉंगचं नाव लिहिलं गेलं. एडविन सी अल्डारिनकडे क्षमता होती, एडविन सी अल्डारिनकडे गुणवत्ता होती, एडविन सी अल्डारिनकडे अनुभव होता, पण निव्वळ त्वरित निर्णय न घेता आल्यानं जागतिक गौरव जो त्याच्या नावावर लिहिला जाणार होता तो त्यांनी चुकवला. पटकन निर्णय घ्या, अडखळायचं नाही, रेंगाळायचं नाही, थांबायचं तर अजिबात नाही. पटकन पटकन निर्णय घेत पुढे जायचं. एक एकच ध्यास ठेवा. या जगात कुठलीही गोष्ट ज्यावेळी तुम्ही पूर्णपणे झोकून देता त्यावेळी तुम्हाला ती मिळतेच, कुठलीही असो. मीरेला कृष्ण दिसला, भेटला, बोलला, आपल्याला आश्चर्य वाटतं. नामदेवांचा प्रसाद विठ्ठलाने खाल्ला, आपल्याला आश्चर्य वाटतं. देव असा कधी कुणाला दिसतो का? दिसतो. ध्यास किती आहे तुमचा, किती किती अनिवार्यतेनं तुम्हाला वाटतं हो हे मिळावं. तुमची ती अनिवार्यता जेवढी प्रगल्भ आणि प्रगाढ तेवढं तुमचं यश सुद्धा तुम्हाला तसंच मिळतं. सहज चालता चालता कामं करणाऱ्याला सर्वोत्तम यश मिळत नाही. झोकून द्यावं लागतं, पूर्ण सगळं झोकून द्यावं लागतं, सातत्यानं काम करावं लागतं. सातत्यानं काम करण्यामुळं मग कुशलता येते, त्या कुशलतेतनं मग वेळ कमी लागतो, वेळ कमी लागला की मग मोठं कार्य सुद्धा झटकन होऊन जातं. सातत्य ही फार महत्वाची गोष्ट आहे.